ओम गण गणपतये नमः. कथा अंगारकी चतुर्थीची. क्षिप्रा नदीच्या काठी अवंती नावाचं नगर होतं. या अवंती नगरीत भरद्वाज ऋषींचा आश्रम होता. भरद्वाज ऋषी एक महान तपस्वी होते. अग्निहोत्रादी नित्यकर्मांचं ते निष्ठेने आचरण करीत. त्यांच्यापाशी राहून अनेक विद्यार्थी वेदविद्या शिकत होते. एके दिवशी हे भरद्वाज ऋषी स्नान करण्यासाठी नदी तीरी गेले. त्याचवेळी त्या नदी तीरावर एक स्वर्गातील दिव्य अप्सरा जलक्रीडा करीत होती. भिजलेल्या त्या सुंदर अप्सरेस पाहून भरद्वाज ऋषी कामपीडित झाले. त्यांचे तेज स्खलित झाले. खाली पडलेले ते वीर्य पृथ्वीने धारण केले. त्यापासून तिला लालबुंद तेजस्वी पुत्र झाला. त्या पुत्राच्या कांतीचे सर्वांना मोठे आश्चर्य वाटत असे. सातव्या वर्षी त्याने आपल्या मातेकडे या संदर्भात विचारणा केली. तिने त्याला त्याचे जन्मरहस्य सांगितले. पितृभेटीसाठी आतुर झालेला पृथ्वीचा तो पुत्र भरद्वाजांकडे जाण्यास निघाला तेव्हा तीही त्याच्या समवेत गेली. त्या दोघांनी भरद्वाजांची भेट घेतली. पृथ्वीने भरद्वाज ऋषींना आधीची सर्व घटना सांगून पुत्राचा स्वीकार करण्याची विनंती केली. भरद्वाजांनी आपल्या तेजस्वी पुत्राला प्रेमाने जवळ घेतले. त्याला आपल्या पाशीच ठेवले. त्याचे पालन पोषण केले. यथावकाश त्याची मुंज केली. त्याला वेदविद्या शिकवली. अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर त्याला गणेश मंत्राचा उपदेश केला. पितृ आज्ञेने तो नर्मदा तीरी गेला. तिथे अनुष्ठानास उपयुक्त असे एकांत स्थान शोधून तो तपश्चर्येस बसला. सहस्त्र वर्ष उलटून गेली तरी हे जपानुष्ठान चालूच होते. त्याची तपश्चर्या पाहून श्री गणेश म्हणजेच गणपती बाप्पा परमसंतुष्ट झाले. माघवद्य चतुर्थीच्या दिवशी त्यांनी भरद्वाज पुत्रास दर्शन दिले व म्हणाले, वत्सा, तुझी तपश्चर्या पाहून मी प्रसन्न झालो आहे. इष्ट वरदान मागून घे. तो म्हणाला, देवा, तुझ्या दर्शनाने मी धन्य झालो आहे. तुझी माझ्यावर नित्य कृपादृष्टी राहो. मला स्वर्गलोकीचे अमृत प्यावयास मिळावे. माझी त्रिखंडात कीर्ती व्हावी आणि तू सदैव माझ्यावर प्रसन्न राहावास. ज्या तिथीला तू माझ्यावर प्रसन्न झालास ती ही माघ वद्य चतुर्थी तिथी लोकांना विशेष पुण्यफलदायक ठरावी अशी माझी प्रार्थना आहे. गणपतीने तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. पुढे गणपती बाप्पा म्हणाले, हे भरद्वाज पुत्रा, मी तुला ग्रहमंडळात स्थान देत आहे. तू मंगळ या नावाने ओळखला जाशील. पृथ्वीचा पुत्र म्हणून तुला भौम म्हणतील. तुझी अंगकांती अंगारासमान लालबुंद असल्याने तू अंगारक म्हणून प्रसिद्ध होशील.
त्याला आशीर्वाद देऊन गणपती अंतर्धान पावले. भरद्वाजांच्या त्या तपस्वी पुत्राने आपल्या तपश्चर्येच्या स्थानी एक भव्य मंदिर बांधले. त्यामध्ये दशभुजा गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली. त्याचे मंगलमूर्ती असे नामकरण केले. कालांतराने मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणण्याची प्रथा पडली. या दिनी उपवास, गणेश पूजन आणि चंद्रोदयानंतर भोजन करावे. त्यायोगे गणपती बाप्पांची प्रसन्नता लाभून उपासकाचे मंगल कल्याण होते. धन्यवाद. ओम गण गणपतये नमः. ओम नमो नारायणा.